बाबा बाबा, खूप लवकर आले वहिनी, भाऊ, खूप लवकर आले तुम्ही. आता काय करणार ताई, तुम्ही लग्नच तसं ठेवलं ना. लग्न तसं ठेवलं म्हणता हं? लग्नाची तारीख काढायला बोलवला, लग्नाची तारीख काढायला नाही आला भाऊ. मग आम्हाला समजत नव्हतं तर यायला पाहिजेत होता ना हं? आपल्या मताने ठेवायला पाहिजेत होतं लग्नाची तारीख. हो पण ताई, सणाच्या दिवशी कुठं लग्नाची तारीख ठेवतात का? आता आपल्या घरी गुढी उभारू नाही आम्ही आणि इकडे लग्नाला येऊन का? आता तर जस्ट लग्नाला सुरुवात झाली आहे, आता कोणते असे कार्यक्रम झाले तर माहीत नाही. एवढे म्हणून राहिले बा तुम्ही. हो, नाही झाले, नाही झाले, कोणतेच कार्यक्रम नाही झाले.
बाई, आता जाऊ दे ना, आलो ना आम्ही आता.
बघा, अगदी वेळेवर आलो हं? आता हळदीची तयारी सुरू आहे. बघा, हळदीची पिवळी साडी लावूनच आली मी, तयारी करूनच. बरं केलं बा, एवढा तरी डोका चालवला तर बरं केला. हा, लकी नाही दिसत ना? लकीला आणलं की नाही? आला ना, लकी पण आला. लकी ना आपल्या भावाजवळ आहे. आणि बॅग, कपड्यांची बॅग कुठं ठेवले?
बाई, बॅग ना भाषाजीनं ठेवला.
आता एक वर्ष इथं गुढीपाडवा केले असते तर काही फरक पडला असता का तुम्हाला? हां, आता माझ्या ननदबाई तर आल्या आहेत ना, त्यांनी तर इथंच केला गुढीपाडवा. तसं तुम्ही केले असते तर काही फरक पडत होता? हं? काल तरी यायला पाहिजेत होता. मंडप पूजन होता काल, मेहंदीचा कार्यक्रम होता, बांगड्या भरून झाल्या. गावच्या बायांनी मला एक एक दर्जन बांगड्या भरून दिल्या हं? पण माझ्या माहेरून कोणी नाही आले. बांगड्या भरत होते तेव्हा असा रड येत होता नाही मला.
अरे सपना, ताईसाठी बांगड्या घेतो म्हणत होती ना, घेतली नाही का?
घेतली ना, बांगड्या घेतली मी.
ताई, आणला ना तुझ्यासाठी आम्ही बांगड्या आणला.
आणले असणार ना, मी कुठं नाही म्हणते, पण त्या बांगड्यांच्या काही महत्त्व नाही. हिरव्या मांडवामध्ये बांगड्या भरल्या जातात, काही नाही होत ना ताई, चालते सगळं.
आत्या.
आता आली काय आत्याची आठवण? हं? तुलाही असं नाही वाटला की आपल्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, माझ्या भावाचं लग्न आहे, हं? 4 दिवसाच्या आधी जावा म्हणून?
आत्या, माझी प्रॅक्टिकल सुरू होती ना, मी तर काल आलो. परवा प्रॅक्टिकल दिलो आणि आलो मग काल गावी.
मग डायरेक्ट इकडे काऊन नाही आला? गावी कशाला गेला तू? हं? काल इकडे यायला पाहिजेत होता.
आत्या, माझे कपडे वगैरे सगळे धुवायचे होते, त्याच्यामुळे मी गावी गेलो मग.
इथं धुवून नाही झाले असते का? आला असता तर. नारायण दादा तर म्हणत होता लकीसोबत मी बोलतच नाही म्हणे.
हो, फुगला होता, फुगला होता दादा, फुगला होता, पण बोलला आत्या.
बाई, आता नाराजगी सोड ना आता, हं? झाला ना, आलो ना आता आम्ही.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. हं? काही एका पाण्यानं तुरी नाही शिजत. मी पण अशीच करीन ना. मग नको म्हणशील ना का बाई अशी काऊन करते म्हणून.
आत्या, प्लीज नाराज नको हो ना.
नाही नाही, मी कुठं नाराज आहे? नाही आले असते तरी नाराज नाही झाली असते. चला, ते सगळे जाऊ द्या, तुम्ही हातपाय धुवा आणि जेवण करा. आता तिकडे देवाकडे हळद न्यायची वेळ झाली, देवाला हळद चढवून येतो आम्ही. हं? तोपर्यंत तुम्ही जेवण वगैरे करून फ्रेश राहा. ताई, मी पण येते ना. वहिनी, तुम्ही जेवण वगैरे करा ना. हं? हातपाय वगैरे धुवा, फ्रेश व्हा. आताच चालले का? वेळ असेल ना? 5 मिनिट द्या, 5 मिनिट. मला पण तुमच्या गाव बघायचं आहे ना. वहिनी, पण आता जायची वेळ झाली आणि आमच्या गावची माता माई खूप लांब आहे, एकदम पूर्ण गाव ओलांडून जावं लागते. थकून जाल फालतू तुम्ही. अरे बापरे, एवढी लांब आहे का? नाही येत मग मी. लकी, चल, भूक लागली म्हणत होता ना, चल जेवण देते तुला.
नाही नाही मम्मी, मी तिकडे चाललो.
कुठं चालला आता? भूक लागली म्हणत होता ना, जेवण कर मग जाशील. ताई, एखादा कूलर लावायला पाहिजे होता इकडे आतमध्ये, किती गरमी होत आहे. आता एकच कूलर आहे ना वहिनी, समोर लावला आहे. लकी.
का आत्या?
हा बेटा, जेवण झाल्यानंतर नारायण दादाला म्हणशील पंखे इकडे लावून दे म्हणून.
पंखे आहेत ना ते स्टँडवाले पंखे, दोन आण म्हणावा, इथं एक आणि बेडरूममध्ये एक लावेल.
हो हो आत्या.
ह्या ना माझ्या वहिनीला काही समजत नाही. वहिनी, वहिनी, चला ना पटकन. हं, हळदी चढवायला जायचं आहे ना, इथंच उभ्या आहेत बापा कशा तर. हो हो.
बेबीबाई, ओळखला का नाही?
अरे, माझ्या लक्षच नाही बापा मनोहर भाऊ तुमच्यावर. पण भाऊ, हे बहिणीच्या घरी यायची काही वेळ आहे का? हं? कसे बापा, काही समजत नाही तुमच्या तर. माहेरचे लोक तर पहिले आल्या पाहिजे, हं? 2 दिवसाच्या आधी आल्या पाहिजे. चला बा, माझ्या बहिणीच्या घरी लग्न आहे.
बेबीबाई, आलो असतो आम्ही, तसं काही नाही, पण का करता आता, सगळं एकच आला ना. हे पोराची प्रॅक्टिकल होती. हा काल सायंकाळपर्यंत आला. आता म्हटलं गुढीपाडवाचा सण आपण आपल्या घरी करू आणि जाऊ म्हटलं. आलो तरी लवकर सकाळ सकाळ आलो ना. हं?
हो, आता का म्हणायचं बापा. जेवायला सांगितलं का नाही वहिनी? हं? भूक लागली असेल ना यांना. सांगितली ना बाई, सांगितली. ताई, वाढणारे आहेत का तिकडे? नाही नाही वहिनी, वाढायचं वगैरे काही आहे नाही, सगळं बफेच आहे. जा आणि स्वतः घ्या असं काम आहे. आता कोण वाढत बसतात? हं? सगळं काढलं आहे, बफेसारखाच आहे, टेबल लावलेला आहे, जा आणि घ्या. बरं बरं, ठीक आहे, घेतो आम्ही, तुम्ही आपलं काम करा. <laughs> का झालं बेबी बाई? <laughs> तुमच्या भावजेचे केस, <laughs> तुमच्या भावजेचे केस पाहून मला हसी आली. हं? आता हल्दीचा कार्यक्रम आहे, साडी पिवळी लावून आल्या तर ठीक आहे, पण केसही पिवळे करावं लागतात का? <laughs> हं, केसही पिवळे करून आले आहेत. काय सांगा नको, मोठी शानमारी आहे माझी भावजे, का करता. हे नाही झाली का हं? कावेरीची तयारी नाही झाली? किती वेळ आहे हिला? ये म्हणा ना लवकर, आरती धरून कावेरीला. म्हटली तरी बेबी बाई लवकर कर म्हणून. हं, तिथल्या तिथं तिथल्या तिथं करते ते कशी तर. कावेरी लग्नवाला घर आहे, लवकर लवकर आटपत जा ना आपली तयारी. एवढा वेळ लागते का तयार व्हायसाठी? कुठं आत्या, कुठं वेळ लावली मी? पटकनच तर झाली तयार. हो बापा, नाही लावली वेळ तू. चला आता चल, वाट पाहून राहिले समोर सगळेजण. चला चला, लवकर चला. आत्या, हे देवांना हळद घी चढवायचा तर तुमच्याच काम आहे, हं? आम्ही नाही आलो असतो तरी चालते, पोरी जेवायच्याच काम राहते. हो हो, मोठ्या हुशार आहात तुम्ही तर सुना. चल चुपचाप, आरती कोण धरेल तर? मी धरू का आरती? शहाणी वानाची कुठली नाही तर. बेबीबाई, ते भावजवळ दिले थैले विले, हं? नारळ अगरबत्ती वगैरेचे, आणि सांगितलं का कुठं कुठं नारळ फोडणी आहे म्हणून? त्यांना सगळं माहीत आहे ना, आधी का दस्तूर केलंच नाही का त्यांनी? हा, महेश ना कावेरीच्या लग्नाच्या वेळेस दस्तूर त्यांनीच तर केलं ना. सगळं माहीत आहे, ते बरोबर करतात. चला तुम्ही पटकन निघा घरून. आणि बाया तर एकही नाही आल्या आहेत. हं, गावातल्या बाया एकही नाही आल्या आहेत. आता डपरी वाजली की येतील बरोबर बाया. आता सणाचा दिवस सापडला ना म्हणून. चला चला निघा, बरोबर येतात बाया. हो का, मग चल बापा. का म्हणते लाडो? लाडो, अ लाडो, मार बी चढली होती. आता दूध दिली ना, थोडाशी धरते म्हटली अशी. आता झोपेल वाटते. बाई लाडो, मम्मीला त्रास नाही द्यावा. द्या माझ्याजवळ द्या तिला. आणि चला जेवण करायला. वहिनी, तुम्ही पण तर कराल ना जेवण? हो, पण आता कोणीतरी धरावं लागेल ना लाडोला. झोप येऊन राहिली वाटते लाडोला, मिचिक मिचिक करून राहिली. हो वहिनी, आता झाली ना तिची झोपेची वेळच झाली, झोपवून देतो मी, मग करू जेवण. तसं करा मग. वहिनी, हळद नेला असतील नाही माता माईकडे चढवायला? बँड वाजत होता. हो हो, तुम्ही नाही जात का हळदीच्या कार्यक्रमाला? जाईन ना.
जाईन ना आता, वेळ आहे मला आता, जेवण वगैरे करून मग जाईन आरामात. आमच्या गावची देवी दूर आहे ना, 1 तास लागते तिकडून यासाठी. अजून शंकरजीच्या मंदिर आहे, बजरंगबलीच्या मंदिर आहे, तिथं पण नारळ वगैरे फोडावं लागतात. वेळच आहे त्यांना. वहिनी, फोन आला होता लाडूच्या पप्पांचा. काय म्हणत होते भाऊ? निघाले का? किती वाजे निघणार आहेत? निघतो म्हणत होते आता एका तासामध्ये. हो का? मग नाही जात तिकडे मी, घरीच राहावं लागेल मला. जा ना वहिनी, मग येतील तर मग सोनूला पाठवून देईन मी बोलवायसाठी. अजून काकू म्हणतील तुम्हाला आले नाही म्हणून.
आई, रजनी काकू आवाज देत आहेत तुला.
पाठव इकडे, इकडे आहे म्हणा आई.
म्हटलं आहे मी काकूंना जा म्हणून आतमध्ये, तर नाही म्हणाल्या. इकडेच बोलवून आण म्हणाल्या.
लाडू आहे म्हणून नाही येत असेल इकडे. ठीक आहे, येते ना. राधाताई, लाडूला झोपवून द्या आणि या मग. हो हो, येते ना. का म्हणते तर मी जाऊन पाहते कशासाठी आली तर रजनी. हो हो वहिनी, ठीक आहे.
बघा काकू, तुम्हाला जा म्हटलं ना तर गेले नाही तुम्ही. आई म्हणते इकडे काऊन नाही पाठवला म्हणते.
शांताताई का करत आहेत? येत नाही आहेत का इकडे?
नाही, येऊन राहिली ना आई, येऊन राहिली. बसा ना काकू.
काऊन हो रजनी, हां तिकडे यासाठी काऊन जमत नाही का? नाही नाही, जमते वगैरे, पण आता लहानशी पोरगी आहे तुमच्या इथं म्हणून नाही आली. अहो चालते ना, कोणी येतात कोणी पकडतात, काही दीडदूट नाही लागत. आम्ही तसा काही ठेवलाच नाही, सगळ्यांजवळ जाते ते. नाही नाही, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, पण मी आता घरून नाही आले ना, इकडून तिकडून हिंडत हिंडत येत आहे आणि त्याच्यामुळे नाही येऊ म्हटले. हां, काकूंनी बोलवला तुम्हाला लवकर. अहो बाबा, नाही बोलवायला आली असती तरी आलीच असते ना मी. काकू ये ना म्हटली होती तरी नका पाठवू बोलवायला म्हणून. अन तू नाही गेली का तिकडे देवीकडे? नाही नाही, मी नाही गेली. काकू म्हणाला बोलवायला चालली जाशील म्हणून, कोणत्या ताईला शांत ताईला म्हणून आली बापा बोलवायला तुम्हाला. या मग पटकन. हो हो, येते ना. नाही बोलवायला आली असती तरी आलीच असती. आता बोलवायला नाही आली असती तर मग काकू म्हणाले असते की गेली का नाही. हां शांतताई, थोडा काम पडाल का? कशाचा काम? हां, 500 रुपये दिले असत्या म्हटले. यांच्याही ठेकेदारांना ना पैसे नाही दिला यांना. उद्या देणार आहेत, पण आज पाहिजेत ना आपल्याकडे. हां, आता नवरदेवाला टीका बिका लावा लागेल तर मग पाहिजेत नाही का? माझ्याजवळ होते तर साडी घेतली काकूसाठी आणि सिटीला फ्रॉक झाला. ते मार बोंबलत होती मला फ्रॉक पाहिजे फ्रॉक पाहिजे. आता मागच्या दिवाळीचाच आहे तिच्याकडे फ्रॉक, तरी पाहिजे म्हणत होती. मी तोच घालीन का लग्नामध्ये अशी तशी. मग आता चला बा म्हटले घेऊन देते. तू साडी नाही घेतली का आपल्यासाठी? नाही घेतली आहे ना दिवाळीमधली चांगली साडी मस्त घेतली होती. तेच होते आता. आता काकूलाही मागणी सोबत नाही तर म्हटली आता कोणाला मागू बा म्हणून तुम्हाला मागत आहे. हो ठीक आहे ना, देते देते. थांब आणून देते. गेली होती का कुंताच्या इथं? नाही नाही, कुंताताईच्या इथं जायचंच आहे, आधी तुमच्याच इथं आली, आता जाते इकडून मग कुंताताईच्या इथं. हो का? आई या नाही हळदीचा कार्यक्रम आहे का?
नाही हो, आता का करू येऊन मी हळदीच्या कार्यक्रमाला? तूच जा, मी नाही येत. मी येऊन का करू तर माहीत नाही. घरी कोणी ना कोणी पाहिजे ना, पाहुणे वगैरे येतील नाही का?
ही माझी पोरगी किती वाजेपर्यंत येते तर माहीत नाही.
का म्हणत होते ताई, किती वाजेपर्यंत येईन म्हणत होते?
का माहीत बापा आता किती वाजेपर्यंत येते तर. येणार आहो म्हणून फक्त सांगितलं. लावून पाय ना फोन. फोन लावून पाय बरं, निघाली की नाही निघाली तर.
हो, लावते. गुड्डी, मोबाईल आण बाई इकडे.
कोणता?
का झाला आई?
राहू दे, राहू दे, नको लावू. येईन म्हणलं ना, येईल.
काहून ताई, विचारते ना, निघाले की नाही निघाले तर.
राहू दे, राहू दे, तू जा ना. हं? हळदीचा कार्यक्रम सुरू होईल ना, जा ना. मगाशीच गेले ते तिकडे हळद चढवायसाठी. येतील नाही का आता?
हो हो, जाते. मम्मी, आवाज दिली का तू? हो, मोबाईल आण म्हणत होती. ताईजवळ आहे मोबाईल, आणू का? नाही नाही, राहू दे. तुम्ही या नाही का दोघी बहिणी नारायण काकाच्या इथं हळद लावायला नारायण काकाला?
अहो बापा, त्या पोरींना कशाला नेते फालतूमध्ये?
काहून नाही?
हळद बिळद खेळतील तर सगळे कपडे खराब होतील ना पोरींचे.
हो, गुड्डी येत नाही का? मी नाही येत बापा, मंजुळा आई मला हळद लावेल.
हो, मंजुळा तर लावेलच हळद.
पिंकी ताई येते का तर विचार बरं पिंकी ताईला. कोणता ताई? काकू. अरे रजनी, ये ये.
का झाला हो रजनी? काकूलाही आवाज देते, कुंतालाही आवाज देते.
हा, मंजुळा काकून बोलवला तुम्हाला दोघींनाही हळदीसाठी.
हो, येऊन राहिली ना कुंता. मी नाही येत बापा.
काकू, तुम्हाला पण बोलवलं आहेत ना.
हो, तिच्या काम आहे बोलवायच्या.
पहा बाबा तुमच्या, मला जसं सांगितलं तसं सांगितले मी. या मग कुंता ताई लवकर हं. हो हो, साडी चेंज करते ना, येते ना पटकन. हो, ठीक आहे.
कुंता, ते ऐराच्या घेऊन जा ना सोबतच.
आई, कोणती साडी नेऊ? ते पिवळीवाली नेऊ की लालवाली नेऊ?
कोणती ने ना, चांगल्याच आहेत दोन्ही पण. ने ते पिवळीच ने. आणि तिथे शर्ट पीस टाकले का?
हो, शर्ट पीस टाकली ना. बापा गुड्डी, तू इथेच उभी आहे हं? ताईला विचार म्हटली ना येते की नाही तर. हो हो मम्मी. चल, मी पण पटकन साडी चेंज करते आणि जाते. हां, हॅलो हॅलो. बापा, का झालं मम्मी? हां, काही नाही माधुरी, फोन वाजला ना, धावत धावत आली बापा. आता दम आला. कुठं गेली होती का मम्मी? अरे कुठं नाही, बाथरूममध्ये गेली होती, हातपाय धुत होती. आता हातपाय धुत होते, कुठे चालले? कुठं मीटिंग बिटिंग आहे का का? नाही नाही, त्या नारायणच्या हळदीचा कार्यक्रम नाही आहे का आता? आता तिथे जात होती. अगं मम्मी, आम्हालाही पत्रिका पाठवला आहे, व्हॉट्सअप केला आहे मम्मी पत्रिका आणि फोनही केला होता. मग कोण येत आहेत? म्हटले मी यांना जा म्हणून, तर नाही जमत म्हणत आहेत. तर जावयांच्या नाही जमत तर तुझ्या सासूला पाठवून दे ना बाई. हां, पत्रिका पाठवला, फोनही केला म्हणते. हां, पाठवून दे तुझ्या सासूला. म्हटले मी आईंना तुम्ही चालले जा म्हणून, तर आई म्हणतात घरी कामं वगैरे करायला पाहिजे नाही का म्हणतात. काहून बाई, तुझी तब्येत बरी नाही आहे का? बरी आहे का मम्मी, पण माझ्या सासूबाईनं मला जास्त कामं नाही करू देत. डॉक्टरांनी सांगितलं की जास्त कामं नाही करायच्या, जड वस्तू नाही उचलायच्या. माधुरी, डॉक्टर तसेच सांगतात बेटा, काही त्रास नाही आहे ना तर कामं करत जा. हं? हां, वाटल्यास कपडे बिपडे नको धुवू, जड वस्तू वगैरे नको उचलू, पण हे स्वयंपाक बिंपाक करते मम्मी, मीच करते स्वयंपाक, पण मी उठायला राहते ना तर आई बनवून टाकतात स्वयंपाक. मोठी हलकायची आहे बापा तुझी सासू. आता आज नाही जमत तर नाही, पण उद्या रिसेप्शन आहे ना, रिसेप्शनला पाठवून देशील. जावयांनाच चालले जा म्हणशील. बघते बाबा मम्मी अजून म्हणून. त्या काकू तुझ्या घरी आल्या होत्या बेटा, हं?
नाही तर तुझ्या सासऱ्यांना पाठव.
हो, बाबांनाच जायला सांगावं लागेल आता, तसं जमते.
हो, कोणी एक जण आला तरी समाधान होते मनाला की नाही बा आले म्हणून. सोनोग्राफी काढायला जाईन म्हणत होती तर गेली होती का?
नाही मम्मी, आता नाही आहे सोनोग्राफी, पुढच्या महिन्यामध्ये आहे.
हो का?
मम्मी, रात्री पण फोन लावली होती तुला, रात्री पण फोन रिसीव्ह नाही केली.
किती वाजे लावली होती रात्री फोन?
हां, लावली होती ना वाजेकडे.
हां, तर बरोबर आहे ना, मी कुठं घरी होती, नारायण बापूच्याच इथं होती. बांगड्या वगैरे भरत होती तेव्हा. तर काल मेहंदीचा कार्यक्रम झाला आणि बांगड्या भरून झाल्या. आता हळदीचा कार्यक्रम आज आहे. हळदीचा कार्यक्रम झाला की मग नवरदेव तयार होईल, वरात निघेल.
तर मग फोनही नाही केली ना मम्मी, बघितलीच नाही का मोबाईल?
अरे बाबा, मी मोबाईल बघितलीच नाही. रात्री किती 10 वाजले असतील. हां, आली तर झोपली आली ना. आणि आजही आता सकाळपासून कामं कामच. आता हातपाय धुते म्हटले, मी मोबाईल हातामध्ये धरलीच नाही. कोणाचे फोन येतात तर रिसीव करते, झाला. आता लावणार होती म्हणा तुला फोन आता तिकडे जायच्या आधी, का बाई मी तिकडे जात आहे, फोन वगैरे करशील तर मग मी घरी राहणार नाही म्हणून. बरा झाला आता तुझाच आला फोन तर.
मोबाईल घेऊन नाही जात का मम्मी?
नाही बापा नाही, मोबाईल धरून नाही जात, घरीच ठेवते मोबाईल. तिथं आता हळदीचा कार्यक्रम आहे, हं? हळद गिळद खेळतील तर फालतू खराब नाही होईल का मोबाईल? आणि कुठं पर्स बिर्स धरू देतं, घरीच ठेवते मी मोबाईल.
हां, ठीक आहे मम्मी, मग कर तयारी तू जा. हां, ठेवते मग, तूच फोन करशील वेळ मिळेल तर.
हो हो, करीन करीन. हा कॅमेरावाला ही बापा तिकडेच पाय म्हणते नारायणला.
आजी तर चांगली फोटो निघाले पाहिजे ना.
अरे का एवढी बुडगी आहो का आजी म्हणून राहिला तर तू आत्या म्हण मला. सगळेजण आत्या आत्या करतात ना, तू आजी म्हणून राहिला. पाय ना नारायणा तुझा दोस्त, हं, मला आजी म्हणते. सांग याला समजव.
अरे यार, माझी आत्या आहे ते, आजी नाही आहे. हां, आत्या म्हणतो. हो हो हो, ठीक आहे ना आत्या. मग फोटो चांगले निघाले पाहिजे ना तुमचे? हां.
हो, चांगला फोटो काढ. हा, 5 जणी लावा बापा पटापट. हां, नारायणला हळद लावा पटापट आणि मग ऐराचा कार्यक्रम सुरू करा. उशीर होईल ना मग नवरदेव काढायला. हळद लावून झाल्यावर अजून ऐर होईल, 1 घंटा ऐरामध्ये जाईल, मग आंघोळ. वहिनी, 4 सुवासिनी बाई आणि एक कुवारी मुलगी पाहिजे हां हळद लावायला. एवढ्या जणी आहेत तरी हळद लावायला. हं, चारच का? चारच्या ठिकाणी 7-8 बाया आहेत, सगळ्या जणी लावतील ना हळद. आणि हे कुंताची पोरगी आहे पिंकी, हं, हे लावेल हळद. कुवारी पोरगी एक जणी पाहिजे तर. बरं झाला हं कुंता पिंकीला आणली तर. बापा ते लग्नासाठी चाली ना, येईल नाही का? हं, खास लग्नासाठी आली ते नारायण काकाच्या आपल्या. तो पहा ना, तो ड्रेस घेऊन आली तिकडूनच. हळदीमध्ये मला ड्रेस नाही आहे म्हणते, तर मी आणली मम्मी म्हणते, सांगितलं नाही काही नाही. घेऊ दे, का झाला घेतला ना त्या पोरीना. आत्या नाही नाही नाही, मला कशाला लावता हळद तुम्ही? का नाही नाही म्हणते? हां, सगळ्यांना हळद पाहिजे ना, सगळ्यांना लावल्या पाहिजे हळद. हां, उगी मुगी उभी आहे इथं, तू काम केली पाहिजे हा असा, मला लावा लागत आहे. आत्या आता थांबा आता, हां नवरदेवाला तर होऊ द्या हळद लावून, मग पहा कशी खेळते तर हळद मी.
बाई बाई, मला नका लावू हळद. काहून वहिनी, हां, काहून हळद नका लावू म्हणता? नवरदेवाची मामी ना अशी कोरी कारे का? नाही म्हटलं, माझी साडी नवीन आहे, खराब होईल ना. साडी खराब होते का हळदी ना? पिवळीच तर साडी आहे लावली. नाही ना बाई, नाही नाही, मला ना हळदी सूट नाही होत, मग माझ्या चेहऱ्यावर डाग पडतात हळदीचे. वहिनी, पहा ना, तुमची भावजे कशी म्हणून राहिले तर. हं? आता हळद कोणाला सूट नाही होत का बाबा? मीच भेटली हिला. हं? का माहीत बाबा, तुम्ही तुमच्या बघा, मला नका विचारू. का नाव आहे म्हटलं? हां, सपना. सपना, हे काळेचे पांढरे केस असेच नाही केले मी. हं? हळदी ना उलटा चेहऱ्यावर का म्हणतात निखार येते, निखार, डाग नाही पडत. आणि अजून इथं तो चंदन पावडर टाकला आहे ना, नुसती हळदच आहे का पाय? हं? अजून भुरी भुरी दिसशील. नाही नाही, मी आधीचीच गोरी आहे ना, मला काही लावायची गरज नाही आहे. सारा तू लावता ना? हं? हा, तो लावता ना म्हणते, मी आधीचीच गोरी आहे म्हणते. नाही ना बेबी बाई, नाही म्हटलं ना, नका लावू मला. नाही नाही, नाही चालणार वहिनी असा. हं, लावू द्या. बेबी बाई मोठ्या आहेत, सगळ्यात मोठ्या, त्यांना अधिकार आहे लावायचा. नाही नाही म्हणायचे बाबा, नवरदेवाची मामी आहात ना तुम्ही. बघा, मला लावत आहात, हं, मी लावीन तुम्हाला तर मग मला नका म्हणाल. मी कशाला घाबरते बापा, लाव ना, मलाही लाव तू. हे मंजुळा काकूची वहिनी आहे वाटते नाही? काहून ललिता, पाहिली नव्हती का तू? कोण पाहते इंदुताई आता आधी? येतही असतील तर त्या काही घराच्या बाहेर निघत नाही. हं, आता आता त्या काकू थोडाशा आपल्यासोबत मिळून मिसळून राहतात. आधी कुठं बाबा, आता पोराचं लग्न आहे म्हणून झालं 2 वर्ष चांगल्याने आपल्यासोबत वागतात, बोलतात, राहतात. नाही तर त्यांची वाडी, आपला काम, बस एवढाच होता. त्यांच्या घरी कोण पाहुणे येते, कोण नाही, आपल्याला काही माहीतच नाही राहत होता. हो, बरोबर म्हणून राहिली ललिता. रजनी ना, दुर्गा नाही आली ना? दुर्गा गेली तिकडे पोरीवाल्यांकडे. मगाशी आले होते, अहेर वगैरे आणून दिला आणि गेले वाटते दोघेही जण. बेबी बाई, चांगली लावा, दोन्ही गालाला लावा, हं, कोरडा नका ठेवू. हो हो, चांगलीच लावते ना मी, कशाला कोरा कारा ठेवीन. अ कॅमेऱ्यावाले भाऊ, या बाजूने काढ फोटो. हं, चांगली फोटो निघायला पाहिजे हळद लावताना. बापा बापा बापा, बेबी बाई, ते तिकडेचे सोडले ना, इकडे आले का माझ्याकडे? का बेबी बाई तुम्ही आत्ते चांगले लावा काकूंना. हो ना, नवरदेवाची आई अशी कोरी कारीच राहील का? थांबा बापा, मलाही हळद घेऊ द्या, मी लावते तुम्हाला. थांबा ना, आधी मला तर लावू द्या, मग लावा. सरपंच ताई, तुमची झाली का हळद लावून? नाही ना, आता त्या समोरच्याच लावून राहिल्या ना. लावा ना बापा, पटकन लावा ना, नारायण बापूजीला हळद लावा. घाई करतील ना मग, अहेर बसायला घाई करतील. लवकर लवकर लावा, लवकर. अहो तर ललिता, इथं नंबर लावला आहे का? ये ना तर तू लाव. हं, कोणी लावू शकता, पटापट या ना, लावा. चला सरपंच ताई, आपणच लावू, चला. हो हो, चल चल.